नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो.
चंदगड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. गोवा दारू वाहतूक करणाऱ्या दहा जणांवर कारवाई, चौघांचा शोध, एकूण बेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. चंदगड पोलिसांकडून गुरुवारी पहाटे पाचच्या सुमारास तिलारी ते तुडिये मार्गावर धामणे बांद्राई जवळपास वन खात्याच्या मोकळ्या जागेत चार कारगाड्यामध्ये दारू वाहतूक बॉटलचे बॉक्स भरताना चंदगड पोलिसांनी छापा टाकून रंगेहात मुद्देमालसहित एकूण दहा जणांवर कारवाई केली आणि चौघांचा शोध सुरू आहे. या दहा जणांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. धुळू निळू फोडे, वय तीस वर्ष, सातपाल नॉर्थ गोवा. विजय वसंत झोरे, राहणार धनगरवाडी, मेरी दोडामार्ग. गणपती मारुती पाटील, मांडेदुर्ग, तालुका चंदगड. संजय मारु पांडुरंग नाईक, नाईक वसाहत, हलकर्णी, तालुका चंदगड. दिलीप शिवाजी मयेकर, राहणार पार्ले, तालुका चंदगड. अजय दत्तू नाईक, राहणार वरगाव, तालुका चंदगड. सागर नाईक, राहणार गोवा. सुभाष बांदिवडेकर, राहणार नागनवाडी, तालुका चंदगड. उमेश आवडण, राहणार तुडिये, तालुका चंदगड. विजय आवडण, राहणार वैतागवाडी, तालुका चंदगड. अशा दहा जणांवर या अवैध दारू वाहतूक गुन्ह्यात सहभाग असल्याचं स्पष्ट झालं आहे. दहापैकी सहा जण पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत, तर सागर नाईक, सुभाष बांदिवडेकर, उमेश आवडण, विजय आवडण या चौघांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी चंदगड पोलिसांनी चार कार व एक डंपर व गोवा बनावटच्या विविध प्रकारच्या लेबलचे दारू बॉटलचे बॉक्स असा एकूण बेचाळीस लाख बारा हजार आठशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पंचनामा करून सर्व दहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदा नाईक अधिक तपास करत आहेत. तीन डिसेंबर रोजी राज्यातील दहा हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी करणार. एस एम देशमुख विश्वविक्रमाची नोंद होणार. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील दहा हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचा संकल्प परिषदेने सोडला आहे. एकाच दिवशी एवढ्या मोठ्या संख्येने पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचा हा विश्वविक्रम असणार आहे, असा दावा एस एम देशमुख यांनी केला आहे. तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची स्थापना झाली. गेली दहा वर्ष तीन डिसेंबर हा दिवस राज्यात पत्रकार आरोग्य तपासणी दिन म्हणून पाळला जातो. पहिल्या वर्षी तीन हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी केली गेली. त्यानंतर ही संख्या क्रमशः वाढत गेली. गेल्या वर्षी आठ हजार पत्रकारांची तपासणी केली गेली. वाढता प्रतिसाद पाहून यावर्षी दहा हजार पत्रकारांच्या आरोग्य तपासणीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. परिषदेशी संलग्न जिल्हा आणि तालुका पत्रकार संघांनी स्थानिक स्वयंसेवी संस्था आणि डॉक्टरांच्या मदतीने पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी शिबिर घ्यावीत, असं आवाहन मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नायकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, महिला आघाडी प्रमुख शोभा जयपूरकर, डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अनिल वाघमारे, आरोग्य कक्षाचे दीपक केतके आदींनी केलं आहे. आरोग्य तपासणी ज्या पत्रकारांना गंभीर आजार असतील त्यांच्या पुढील उपचारांची व्यवस्था परिषदेच्या वतीनं.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.